नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सायली संजीवबद्दल जाणून घेत आहोत. अभिनय क्षेत्रातील आपला प्रवास सुरू केलेल्या सायलीनं आपल्या अभिनयाच्या जोरावर हळूहळू नाटक, मालिका ते थेट सत्तर एम एमच्या सिल्वर स्क्रीनपर्यंत मजल मारली. सध्या jhimma two या सिनेमामुळे चर्चेत असलेली अभिनेत्री सायली संजीव चांदसकर, जिला सायली संजीव म्हणून ओळखलं जातं. आपल्या उत्कृष्ट अभिनयाने आणि मनमोहक सौंदर्यामुळे अभिनेत्री सायली संजीवने चाहत्यांच्या मनात खास स्थान निर्माण केलेलं आहे. सायलीने आतापर्यंत अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये तिच्या अभिनयाचा ठसा उमटवला. झी मराठीवर गाजलेल्या kahe diya pardes या मालिकेमुळे सायली महाराष्ट्रातील घराघरांमध्ये जाऊन पोहोचली. त्यानंतर तिने मागे वळून पाहिलंच नाही. सायलीने kahe diya pardes या मालिकेमध्ये गौरीची भूमिका साकारली होती. तिच्या या पहिल्याच मालिकेला चाहत्यांनी डोक्यावर घेतलं होतं. मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये काम केल्यानंतर सायलीने अनेक मराठी चित्रपटांमध्ये प्रमुख भूमिका साकारल्या. सायली सोशल मीडियावर कमालीची सक्रिय असते. ती सतत तिचे सुंदर ग्लॅमरस फोटो, व्हिडिओ शेअर करत असते. लॉकडाऊननंतर थिएटरमध्ये प्रदर्शित होणारा पहिला चित्रपट होता jimma आणि त्या चित्रपटामध्ये सायलीने काम केलं होतं. या सिनेमात सायलीने बिनधास्त बोल्ड तरुणीची भूमिका साकारली होती. हा सिनेमा सुपरहिट झाला होता. या चित्रपटाला जगभरातून चांगला प्रतिसाद मिळाला. सायली संजीवचा जन्म एकतीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यात झाला. तिचे वडील दिवंगत संजीव चांदसकर हे तहसीलदार होते. मागील वर्षी तीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये त्यांचं निधन झालं. ते त्रेसष्ट वर्षांचे होते. सायली तिच्या वडिलांच्या अतिशय जवळ होती. सायलीची आई शुभांगी एक गृहिणी आहेत. सायलीला शंतनू संजीव चांदसकर नावाचा एक भाऊ देखील आहे. सायलीने तिचं शालेय शिक्षण धुळे जिल्ह्यातील आर जे सी कॉलेजमधून पूर्ण केलं. त्यानंतर तिने नाशिकमध्ये एच पी टी आर्ट्स आणि आर वाय के सायन्स कॉलेजमधून राज्यशास्त्रात बॅचलर डिग्री संपादित केली. कॉलेजमध्ये असताना सायली सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये उत्साहाने सहभागी व्हायची. त्यामुळे तिला अभिनयाची गोडी तेव्हापासून लागलेली होती. त्यावेळी तिने मॉडेलिंग देखील केलं, जिथे तिला अनेक संधी मिळाल्या. सायलीने मॉडेलिंग केलं आणि अनेक फॅशन शो आणि सौंदर्य स्पर्धेमध्ये उत्साहाने सहभागी झाली. तिला कॉलेजचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील मिळालेला आहे. त्यानंतर तिने अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. मालिकेत पदार्पण करण्यापूर्वी सायलीने आठवतो का तुला या म्युझिक अल्बममध्ये काम केलं होतं. मात्र तिला खरी ओळख मिळाली kahe diya pardes या मालिकेतून आणि या मालिकेतूनच तिने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. विशेष म्हणजे तिची ही पहिलीच मालिका चाहत्यांच्या पसंतीस उतरली होती. या मालिकेत सायलीने गौरी ही प्रमुख नायिकेची भूमिका साकारली होती. तिची ही भूमिका प्रचंड गाजली. तिच्यासोबत या मालिकेत अभिनेता ऋषी सक्सेना नायकाच्या भूमिकेत होता. या दोघांच्या जोडीला चाहत्यांचं प्रचंड प्रेम मिळालं. अलीकडेच तिने कलर्स मराठीवर shubhmangal online या लोकप्रिय मालिकेत देखील काम केलेलं होतं. shubhmangal online या मालिकेत सायलीने साकारलेल्या शर्वरीच्या भूमिकेचं प्रचंड कौतुक झालं. या मालिकेने काही महिन्यांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला. मालिकांसोबत तिने अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे.
तिचे गाजलेले चित्रपट म्हणजे jhimma, gosth eka paithanichi, Atpadi nights, police line, Basta, Manfakira, सातारचा सलमान, ए बी आणि सी डी, दाह एक मर्मस्पर्शी कथा. चाहत्यांसोबत सेलिब्रिटींकडून तिला पसंती मिळते. भारतीय क्रिकेटपटू आणि चेन्नई सुपर किंग्सचा खेळाडू ऋतुराज गायकवाडसुद्धा तिच्या फोटोवर कमेंट करत असतो. मध्यंतरी या दोघांच्या अफेअरच्या चर्चांना सोशल मीडियावर उधाण आलं होतं. त्याचं असं झालं की मध्यंतरी सायलीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर काही फोटो शेअर केले. त्यानंतर ऋतुराज गायकवाडने तिच्या पोस्टवर प्रतिक्रिया दिली आणि लिहिले वाह. त्यानंतर सायलीने त्याच्या कमेंटला रिप्लाय करत हार्टच्या इमोजीसह त्याला उत्तर दिलं. त्यांच्या या प्रतिक्रियांवरून सोशल मीडियावर आणि चाहत्यांमध्ये त्यांच्या अफेअरच्या चर्चा जोरदार रंगल्या. या प्रतिक्रियांवरून चाहत्यांनी त्यांच्या नात्यांबद्दल अंदाज लावला. हे दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याची चर्चा अजूनही चाहत्यांमध्ये सुरू आहे. मात्र या चर्चेवर अद्याप सायलीने कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. एका मुलाखतीमध्ये सायलीने तिच्या बालपणाबद्दल सांगितलं. ती म्हणाली होती, माझा जन्म धुळ्याचा आहे, पण माझं बालपण नाशिकमध्ये गेलं. मी शाळा आणि कॉलेजमध्ये असताना कधीच नाटकांमध्ये काम केले नाही. तेव्हा या इंडस्ट्रीसोबत माझा काहीही संबंध नव्हता. मी ॲक्सिडेंटली या क्षेत्रात आले. ऑडिशनबाबत सायलीनं मुलाखतीमध्ये सांगितलं, बी ए झाल्यावर मी एका नाटकाच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्यावेळी मला बक्षीस देखील मिळालं होतं. प्रवीण तरडे त्या स्पर्धेचे परीक्षक होते. त्यांनी मला सांगितलं की तू ऑडिशन दे. मी ऑडिशन देत होते, पण मला रिजेक्ट केलं. माझी एक मैत्रीण होती, तेव्हा मी आणि माझ्या मैत्रिणीनं एकत्र ऑडिशन्स दिल्या. एकदा मी एका मालिकेच्या शूटिंगला सकाळी साडेसात वाजता जाणार होते, पण त्या रात्री मला फोन करून सांगण्यात आलं की तुला चॅनलनं रिजेक्ट केलं आहे. तेव्हा माझ्या मैत्रिणीला त्या मालिकेत सिलेक्ट करण्यात आलं होतं. मी तेव्हा सामान पॅक करून निघून गेले. ज्या मालिकेसाठी मला रिजेक्ट केलं होतं ती मालिका दोन तीन महिन्यातच बंद पडली. त्यानंतर काहे दिया परदेशसाठी मला सिलेक्ट करून माझ्या त्या मैत्रिणीला रिजेक्ट करण्यात आलं होतं. आडनावाबाबत सायली म्हणते, माझ्या हृदयाच्या कायमजवळ असलेली व्यक्ती म्हणजे माझे बाबा. मी कॉलेजमध्ये असल्यापासून त्यांचं नाव लावते. जातीमुळे चर्चा होणं ही गोष्ट मला आवडत नाही. माझ्या बाबांनी मला घडवलं आहे, त्यामुळे मी त्यांचंच नाव लावते. सायलीचा gosth eka paithanichi हा सिनेमा विशेष चर्चेत होता. अडुसष्टाव्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा मान gosth eka paithanichi या सिनेमाला मिळाला. gosth eka paithanichi सिनेमाच्या प्रमोशनमध्ये सायली व्यस्त असताना एका व्यक्तीच्या आठवणीत मात्र खूप भावूक झाली होती. ती व्यक्ती म्हणजे तिचे बाबा. तिने तिच्या लाडक्या बाबांसाठी एक पोस्ट शेअर केली होती. त्यामध्ये ते असं म्हणते, संजीव, राहिली की एक वर्ष तुझ्याशिवाय. खूप झालं बास, नाही शक्य. आजही मला हवा आहेस तू, परत ये ना प्लीज. अभिनेत्री पुढे म्हणते की साधही घालते लाडकी तुला, जगण्या तू दिला माझ्या जीवा अर्थ खरा. सायलीने तिच्या वडिलांसह एक फोटो शेअर केला. सायलीच्या वडिलांचं कर्करोगामुळे निधन झालेलं आहे. सायलीने तिच्या बाबांचं नाव गोधडीवर शिवून घेतलंय. अभिनेत्रीने तिच्या बाबांसाठी खास टॅटूही गोंदून घेतलाय. अनेकदा ती त्यांच्यासाठी पोस्ट शेअर करते.
जेव्हा सायली पहिल्यांदा या क्षेत्रात आली तेव्हा अगदी लाजरी बुजरी अशी तिची इमेज होती. jhimma सिनेमात सायलीनं थोडंसं बोल्ड कॅरेक्टर साकारलं आणि किसिंग सीनही दिला. त्यानंतर मात्र रातोरात तिची चर्चा सुरू झाली. मुळात गर्ल नेक्स्ट डोअर इमेज असलेली सायली असा सीन देऊच शकत नाही यावर चर्चेला जास्त जोर आला होता. सायलीने आत्तापर्यंत अनेक गुड लुकिंग अभिनेत्यांसोबत काम केलं आणि आटपाडी नाईट्स या सिनेमात नॉर्मल लुक असलेला इतकाही प्रसिद्ध नसलेला प्रणव रावराणेसोबत तिने काम केलं. यावर सायली म्हणते, माझ्यासाठी लुक महत्त्वाचा तर समोरच्या कलाकाराचा अभिनय, सिनेमाची कथा हे मुद्दे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचे आहेत. यावर सायली म्हणते, अभिनेत्री नसते तर मी राजकारणात असते. राजकारण तिला फार आवडतं. ती राजकारणाशी संबंधित खूप बातम्या पाहते. तिला बाळासाहेब ठाकरे, शरद पवार, राज ठाकरे हे नेते फार आवडतात. ती म्हणते, बाळासाहेब कधीही सत्तेवर नव्हते पण तरीही सत्ता त्यांच्या हातात होती हे मला फार आवडायचं. त्यांच्या नुसत्या एका हाकेवर महाराष्ट्र बंद होताना मी पाहिला आहे आणि शरद पवार यांच्याकडे राजकारणातील दूरदृष्टी आहे आणि राज ठाकरेंच्या भाषणाची तर मी फॅनच आहे. लग्नाविषयी आणि जोडीदार कसा निवडावा याविषयी विचारल्यावर सायली सांगते, लग्न कधी करणार माहीत नाही पण जोडीदार मात्र माझ्या बाबांसारखाच निवडणार. माझं माझ्या वडिलांवर फार प्रेम आहे. अर्थात सगळ्याच मुलींचं असतं. त्यामुळे मी ज्याच्यासोबत आयुष्य काढणार आहे तो बाबांसारखा शोध.